नमस्कार, Priya's Rasoi Marathi आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत शाक भाजी. गावाकडे लग्न समारंभ असो या यात्रा जत्रा, शाक भाजी ही ठरलेली. आज आपण घरच्या घरी गावाकडच्या पद्धतीची शाक भाजी बनवणार आहोत. चला तर मग पाहूयात यासाठी कोणकोणते साहित्य लागते. अर्धी वाटी हरभरा भिजवून घेतलेला आहे, 2 ते 3 वांगे घेतले आहेत, मीडियम साईजचा एक बटाटा घेतला आहे, फोडणीसाठी मोहरी जिरे घेतले आहे, 1 चमचा काळा तिखट घेतला आहे, अर्धा चमचा हळद घेतली आहे आणि 1 चमचा धनेपूड घेतला आहे. भाजीच्या वाटण्यासाठी एक मीडियम साईजचा कांदा परतून घेतला आहे, अर्धा टोमॅटोचे काप करून घेतलेले आहेत, 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, 2 चमचे खोबरे परतून घेतले आहे, कोथिंबीर घेतली आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण भाजीचे वाटण वाटून घेऊयात. घेतलेले सर्व साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करूयात. बारीक करत असताना गरज पडल्यास त्यामध्ये थोडंसं पाण्याचा वापर करायचा. बारीक केलेलं वाटण आता आपण डिशमध्ये काढूयात. कढईमध्ये तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये फोडणीसाठी मोहरी जिरे घालून घेऊयात. फोडणी देऊन झाली की त्यामध्ये बारीक केलेलं वाटण आहे ते घालायचं. हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. मसाला परतत आहे तोपर्यंत आपण भाज्यांचे काप करून घेऊयात. बटाट्याचे काप करून झाले की त्याला लगेच पाण्यामध्ये ठेवायचे, जेणेकरून ते काळे पडणार नाहीत. तसेच आता आपण वांग्याचे पण काप करून घेऊयात. इथे आपण हरभरा भिजवून घेतलेला आहे, त्यामुळे भाजी शिजण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो. तुम्हाला जर भाजी लवकर बनवायची असेल तर हरभऱ्याला कुकरमधून 2 ते 3 शिट्ट्या देऊन घ्यायच्या. घेतलेले सर्व मसाले आता आपण यामध्ये घालून घेऊयात. हे सर्व चांगले एकदा हलवून घ्यायचं. मसाला आपला चांगला परतून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये वांगी, बटाटा आणि हरभरा घालून घेऊयात. हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. परतून झालं की त्यामध्ये शिजण्यासाठी आता आपण पाणी घालायचं. रस्सा भाजी जेवढी हवी आहे त्यानुसार पाण्याची क्वांटिटी थोडीशी कमी जास्त करायची. भाजीला चांगली उकळी आलेली आहे. आता त्यावरती शिजण्यासाठी झाकण ठेवून देऊयात. 8 ते 10 मिनिटं झालेली आहेत. भाजी एकदा आपण हलवून घेऊयात आणि भाजी पण शिजली का नाही ते चेक करूयात. वांगी आणि बटाटा शिजलेला आहे, पण हरभरा अजून थोडासा कच्चा आहे, तर अजून 5 ते 6 मिनिटं भाजी शिजण्यासाठी ठेवून देऊयात. 5 ते 6 मिनिटं झालेली आहेत. आपली भाजी शिजून तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता भाजीला किती छान कलर आलेला आहे. जवळपास 15 ते 20 मिनिटं आपल्याला भाजी शिजण्यासाठी लागलेली आहे. अशा प्रकारे झणझणीत अशी आपली शाक भाजी बनून तयार झालेली आहे, जी आपल्याला गावाकडच्या बालपणीची आठवण करून देते. जर व्हिडिओ तुम्हाला आवडले चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.